सरकार जेव्हा एखादा निर्णय घेतं तेव्हा त्यामागचं राजकारण विसरून चालणार नाही. भारतीय जनता पार्टीच्यासाठी मध्यमवर्गीय हा महत्त्वाचा मतदार घटक आहे. या मध्यमवर्गीयांची गेल्या जवळपास 10 वर्षापासून नरेंद्र मोदींकडे जर कुठली तक्रार असेल तर ती हीच की त्यांचा पैसा घेऊन नरेंद्र मोदी अनेक स्कीम अशा चालवतात, अशा अनेक योजना चालवतात ज्यात अल्प उत्पन्नधारकांना, गरिबांना मोफत गोष्टी दिल्या जातात. या मोफतचं राजकारण हे नेहमीच मध्यमवर्गीयाला आणि त्यात सुद्धा खास करून कर भरणाऱ्या नागरिकाला खुपत आलेलं आहे. तेव्हा आम्ही तुम्हाला मतदान करतो, तुम्ही आम्हाला काय देता असा प्रश्न विचारणाऱ्या मध्यम वर्गाला दिलासा देण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदींनी तिसऱ्या आघाडीच्या सरकारात केलेला आहे. लक्षात घ्यायला हवं की 400 पार निघालेला भाजप हे याच मध्यम वर्गाच्या काहीच्या अनास्थेमुळे 240 वर अडकलाय. राजकारण हे अशा प्रकारच्या निर्णयांच्या मागे असतं हेच सांगण्याचा आमचा हा प्रयत्न. पण याच्या जोडीला आणखी एक महत्त्वाचा घटक, तो आहे ज्येष्ठ नागरिक. ज्येष्ठ नागरिकांमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या बद्दल आणि खास करून मोदी सरकारच्या बद्दल गेल्या 10 वर्षात अत्यंत नकारात्मक विचारधारणा बनली होती. ज्येष्ठ नागरिकांना पेन्शनद्वारे मिळणारे लाभ, त्यांच्या गुंतवणुकीच्या द्वारे मिळणाऱ्या उत्पन्नावर लागलेले कर आणि उत्पन्नाच्या पेक्षा व आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये गुंतवणुकीच्या आधारेच हे ज्येष्ठ नागरिक जगत असताना त्यांना त्या लाभावर लागलेला कर, या सगळ्यातून एक मोठा दिलासा TDSच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आत्ताच्या मोदी सरकारनं केला आहे. तिसऱ्या टर्ममध्ये ज्येष्ठ नागरिकांना मोदी सरकारनं दिलेला दिलासा पहा. ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी TDSची मर्यादा आता 50,000 वरून 1 लाख रुपयापर्यंत आहे. याचाच अर्थ एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला जर 1 लाख रुपयापर्यंत गुंतवणुकीच्या माध्यमातून उत्पन्न मिळत असेल तर त्या ज्येष्ठ नागरिकाला 1 लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त असेल, त्याला TDS कापला जाणार नाही, TDS भरावा लागणार नाही. अनेकदा असं होतं की ही ज्येष्ठ नागरिक मंडळी त्यांच्या आयुष्यातल्या कमाईच्या माध्यमातून घरं घेतात, पुढे भविष्यात ती घरं भाड्याला देतात आणि त्यातून येणाऱ्या उत्पन्नावर उरलेलं आयुष्य कंठत असतात. तेव्हा आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये एखाद्या ज्येष्ठ नागरिकानं जर समजा घरभाड्यातून उत्पन्न मिळवलं तर ते उत्पन्न 6 लाखापर्यंत करमुक्त असेल.
अशी मर्यादा नव्यानं घालून देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना दिलेले दोन दिलासे आहेत. पहिला दिलासा आहे तो म्हणजे थेट उत्पन्नावर 1 लाख रुपयापर्यंतची सवलत आणि दुसरा यामधला दिलासा आहे की घर भाड्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावर TDS मर्यादा ही आता 6 लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आलेली आहे.